नमस्कार, मी सौ अमृता आणि अमृताच कुकिंग वर्ल्डमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज बघणार आहोत सोलापुरी शेंगदाणा चटणी, तीही आपल्या पद्धतीने खलबत्ता न वापरता. या इथे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि याला आता आपण मंद गॅसवरती खमंग भाजायचं आहे. भाजत असताना गॅसची फ्लेम मोठी करायची नाही आहे, अगदी खमंग एकदम मध्यम गॅसवरती ह्याला भाजून घ्यायचं आहे. छान खमंग भाजले की हाताने जरा चोळून पाहायचं की आपले सालं निघता आहेत का, शेंगदाण्याचे जे साल आहेत तर ते निघत असतील. अशा वेळेला गॅस आपला बंद करायचा आहे. सर्व साहित्य प्रमाणासह डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेले आहे. आता हे सालं आपण काढून घेणार आहोत. तुम्ही सालासकट सुद्धा ही चटणी बनवू शकता, पण मग चटणीचा कलर जर असा डार्क कलर येतो, तर त्यासाठी आपण हे साल काढूनच चटणी बनवणार आहोत. तर या इथे साल काढण्याचे मी 2-3 प्रोसिजर तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मॅशरने आपण साल काढू शकतो किंवा एका कापडी पिशवीमध्ये आपण शेंगदाणे टाकून हलकेसे धोपटल्यानंतर सुद्धा ह्याचे साले निघतात किंवा खलबत्त्यामध्ये हलकंसं रगडून सुद्धा आपण साल काढू शकतो किंवा हाताने चोळून पारंपरिक पद्धतीने आपण सालांसाठी सोलण्यासाठी आपण वापरू शकतो. इथे पूर्णपणे साले निघून आपण ते फटकून घेतलेले आहेत आणि साल आणि शेंगदाणे वेगळे केलेले आहेत. या इथे आपण शेंगदाणे सोललेला लसण घेतलेला नाही आहे, न सोलताच लसण घ्यायचं आहे. तर या इथे आता पुन्हा कढईमध्ये मी 1 चमचाभर तेल घेतलं आहे आणि आपण जे साल काढून घेतलेले शेंगदाणे आहेत तर ते यामध्ये आपल्याला साधारण 1 मिनिटसाठी परतून घ्यायचे आहे, कारण ह्यामुळे शेंगदाण्याला तेल तर सुटतेच, पण आपली जी चटणी आहे ती खमंग होते. पूर्णपणे गार करून आपण मग मिक्सरमध्ये घेऊयात. या चटणीचा वापर आलू पराठ्यासोबत दही टाकून करता येतो. त्याचबरोबर कुठल्याही प्रकारचे पराठे असतील, पुऱ्या असतील तर यांसाठी याचा वापर आपण करू शकतो. सर्व साहित्य टाकून आपल्याला हे सर्व साहित्य एकत्र करून बघितलं असेल आपण, लसण फक्त मी हलकासा सोलून घेतलेला आहे, पूर्णपणे सोललेला नाही आहे. यामुळे चटणीला जे टेक्स्चर येतं तर ते खूप सुरेख येतं. भरडत असताना आपण पल्स मोडवरती सुरुवातीला भरडणार आहोत आणि पुन्हा थोडंसं भरडून झाल्यानंतर यामध्ये पुन्हा 1 चमचाभर आपण तेल घालून पल्स मोडवरच आपण ही चटणी बनवणार आहोत. चटणीचं टेक्स्चर आपण बघू शकता किती स्मूथ आणि छान आलेलं आहे, पण क्रंची आहे, दाणेदार ही अशी चटणी आहे. ही चटणी आपण खलबत्त्यामध्ये सुद्धा करू शकता. तयार आहे आपली शेंगदाण्याची चटणी, अगदी सोलापुरी पद्धतीने बनवलेली.
अमृताज कुकिंग वर्ल्डला आपण जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या प्रतिक्रिया द्यायला अजिबात विसरू नका. भेटूयात पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.